लागले बघ इथं.
तसं नसतं र कृष्ण ढकलायचं बाळा. हा लागलं बघ बरं कसं होतंय.
इथं काय झालं बघ ना. इथं मम्मा.
आपल्यातलं आपल्यात वेगळं असतं. मग असे बघा आप्पा आणि पिहू आले होते आणि आप्पा परत थोडा वेळ थांबले. परत बघा लगेच पिहूला घेऊन तिकडल्या घरी गेलं, खालच्या घरी. आणि लेकरं बघा बाहेर खेळतात, कृष्णा ओम राधा सगळे बाहेर खेळतात आणि आपली दुर्गा किरकिर करते. अ ग बाळा, दुर्गा मावला भूक लागली, तिला बळच नादी लावली, नादीच लागत नव्हते आणि खाऊ केला त्याच्यासाठी, म्हणजे सगळ्यांसाठीच केलाय, लेकरांसाठी सगळ्यांना, कृष्णा ओमला ह्यांना शिरा केलाय बघा मी इकडं. आणि बारीक गॅस केलाय, शिजलाय बघा. आणि त्याच्यामध्ये विलायची आणि बदाम टाकले, कुटून बदाम टाकले. आ आ भूक लागली माझ्या बाईला. चला दुर्गाला खायला चारते, लेकरांना हाका मारते आणि त्यांच्याबरोबर दुर्गाला पण खायला चारते. हिला दम पण निघालाय बघा, कशी अडाणी करते, एवढं उकडतंय घरात. इथं किचन कट्ट्यावर ठेवली होती नादी लावत लावत तिला शिरा केलाय बघा. झाला बघा शिरा करून. आता हे वापरण्यासाठी ठेवते झाकून, लेकरं येईपर्यंत आणखीन थोडा मऊ होईन म्हणजे. आणि दुर्गाला खायला थोडा ह्यातला काढून घेते आधी. माझ्या बाबू ग सगळा सुकला सर्दीने. खाऊ खायचं ना माझ्या बाबूला. बाहेर बघा मगाशी बघा शिरा हे केला आणि लेकरांनी खाल्लं पण, आणि परत नंतर खेळायला गेले. मग जवळजवळ 2-3 तास झालं लेकरं बाहेरच खेळतात. ओमला कृष्णाला बळच हाका मारून आणलं. मग आता आल्यात बघा. तर मगाशी शिरा खाऊन गेले होते खेळायला. आता मी मगाशी आल्या आल्या घरात चपात्या केल्या बघा आता एवढ्यात. आणि बघा वरण आणि चपात्या आता ह्या दोघाला खायला दिली मी. चपात्या करून झाल्या, दुर्गाला चारला आधी. मगाशीच म्हणलं होतं दोघाला देऊ का, तर नको म्हणलं, तर एकामेकाच्या नादाने आता जेवण करतात ओम आणि कृष्णा. आणि दुर्गा आणखी तिथं जाऊन बसली आहे बघा कशी करतात इकडं. कृष्णाला म्हणलं घरी जायचं का रं? म्हणतं नको. म्हणलं राहशील का, रडशील का संध्याकाळी? म्हणलं नाही रडत मी राहतो म्हणलं. तिथं बसलं. काय झालं, संपली होय चपाती, आणू का आणखी? तो नको म्हणत होता ना आता खायला, कसं काय खायला लागला? खावा मग.
करते.
हा कृष्णा चारतोय बघ, किती माया लावतोय ती बघ. चारतोय का नाही?
मी पण चाल.
तू चार त्याला, एकामेकाला घास चारतात.
मी पण चाल.
दुर्गा पण खाते वे. तू जेवण करते दादा संगा, कृष्णा संगा. आताच हात धुवून आले की मी तुला चारत होते.
काकी, काकी, माझं मम्मीला चाललं असं बोलून आणि मम्मी मला चाललं.
हा हा ओमने तुला चारलंय.
हा.
खा. आता जेवण करायचं आणि झोपायचं. आता परत साडे काय आणते की दुर्गा सांडते म्हणून मी पाणी आणलं.
काय? काकी.
अयो काकी कुठे आहे काकी? इथं आणते की.
पाणी.
अरे दुर्गा सांडते म्हणून मी इथं पाणी आणून ठेवलं नाही. एक गोट पिते सगळं पालतं करते लगेच. आताच तिने सोप्या पाणी सांडलं.
मी आणते तुम्हाला पाणी प्यायच्या टायमाला, आधी जेवण करा.
मग ते आम्ही
का आणू आधी? प्यायचंय का लगेच?
आम्ही
दुर्गा सांगते पाणी आणि चपाती आणते. बसल्या जेवण.
पाणी.
राधू काय आणखी नाही आली, बाहेरच खेळती. किती वाजल्यात आता? 8:30 वाजल्या तरी राधू घरी याय नाही. खेळते त्रिशा संग बाहेर. हाय सुट्टी म्हणून बसली आपली खेळत खबर पण. चला लेकरांना पाणी देते, आणखीन थोडी चपाती देते. एकामेकाच्या नादाने खात्यात. आता एवढा तर चोमला म्हणलं देऊ का, तर नको म्हणला. वाटीत दिलेला हाय असं किचन कट्ट्या आणून ठेवलं ते.
मम्मी.
आव तू खाते दादा संग कृष्णा संग जेवण करते.
मम्मा,
आ
चपाती संपली.
संपले का? बरोबर आणते. पाणी धरा आणि दुर्गाच्या हातात देऊ नका काय, त्याला पण दे वरण पी. थांब नाही तर दुसरं आणते. मग असे बघा लेकरांना जेवण हे करायला दिलं होतं मी सगळं, भाजी चपाती आणि जेवणही झाली. आणि इतक्या वेळ दोघं तिघं जण बाहेरच खेळत होते बघा. आणि इथं राधू त्रिशा बघा रडत्यात आणि त्रिशा पण रडत होती, पण तिला मी बळच गप केली आणि तिच्या मम्मीने पण गप बसवलं, शांत केली. आता म्हणताना काय झालं मग असे बघा लेकरं खेळत होती बाहेर, कृष्णा हे सगळेजण, राधू त्रिशा हे, आणि कृष्णाने ढकललं हिला, अशी पडली पायावरती, तिला मोका मार लागलाय बघा. आणि लय रडते, थोड्या वेळ खेळली खेळली आणि परत जास्त रडायला लागली. 1-2 तास झालं रडते बघा. तिच्या पायाला बघा मी तर हळद कडून लावली. तिच्या घरी गेले, 2-4 रेडं घातलं घरी, परत इथं आणलं. लंगती बघा चालताना रडते. आणि ही जी फुटकुळी होटाखाली फुटकुळी आली ती दुखते. 2-3 वेळा त्याने झपाटा लावलं तोंडावर. काय करावं आता लेकरांना.
मम्मी बघ की.
पूजाला सांगितलं तिथं हसलीच,
मम्मा, मम्मी, मम्मा, I हे बघ पण इथं लागले.
रडते, बळच गप केलंय. हा तुम्ही लय खोडपत्री लेकर येत.
मला इथं काय चाललंय बघ ना.
हा काय झालंय? बँड झालं तर हाय ना, झालंय बघा ह्याच्या हाताचं बँड, म्हणून खोड्या करतोय सगळ्याला, हाय का नाही?
आणि इथं बोललंय.
हा येडीचीत बाई लेकरं देव. तरी सारखी ह्यांच्या मागं पळत होते मी बाहेर. पार 8:30 वाजता स्वयंपाक केला घरात येऊन, तरी हा उद्योग केलाच लेकरांनी बाहेर.
मम्मा, मम्मी, हे बघ मला सायकलचा मम्मा, माझा मी सायकल शाळेत पडलो.
सायकलीचं तर पार हे केलं, भोका केला बाबा तू. ये बरं का बाळा, कमी दुखायचं आता, हा बरं का. लावली बघा मी हळद सगळीकडं. आणि तिच्या मम्मीने अशी पट्टी पण आणली होती, ती पट्टी लावली पायाला आणि स्प्रे असतो ना ते पण मारलाय पायावरती तिच्या मम्मीने. राहीन दुखायचं. तिला म्हणलं दवाखान्यात जायचं का, ह्यांना सांगते, काकाला सांगते म्हणलं. काका म्हणते बघा ह्यांना नको म्हणते या का. मी म्हणलं का तर म्हणते ॲडमिट करतात. तिला ॲडमिट केलं होतं ना त्याच्यामुळे ते पण तशी म्हणते. म्हणलं नाहीत करत, ते जास्त दुखत असल्यावर करतात म्हणलं. जायचं का दवाखान्यात?
मम्मा, मग दिशे मली असे.
झोपशील की म्हणजे बरं वाटल्यावर, नाही तर परत रातभर हिचा हाल व्हायचा.
मम्मी आणि मम्मा, मम्मा दिशे म्हणते मग सैन देते.
गप बसतो. खडा खडा करतात. आणि ह्या दोघांना कपडे बदलायला लावले बघा मगाशी, सगळी खराब झाली ती मातीने.
ओमला आणि कृष्णाला जेवण हे झाल्यात, परत चपाती भाजी आणखीन जेवायला दिलं. हिला बळच दोन चार घास खायला लावलं. हिला बघा बळच दोन चार घास खायला लावलं राधाला, ती पण खायना. कशी रडते हं? काय बँड झालं एवढा रडा. हे इतकं पाय मुरगाळलाय तरी गप बसले. गप म्हणलं की गप बसते. त्या उष्णतामुळे फुटकळे येतात, असे फुटकुळे आले.
मला इथे
गप बस, झोपा आता. राहील की लावली की बाळा तुला पण हळद. हा इकडे ते फुटकुळ्या जास्त दुखतात.
मला इथे लय बोल आहे.
त्रिशाला पण आलत्या बघा तोंडावर, तिच्या पण तशाच दुखत होत्या.
मम्मी
तरी त्रिशासारख्या फुटकुळ्या नाहीत तिला. म्हणजे असे एवढे एवढे एक एक मोठी मोठी झालते, हरभऱ्यापेक्षा मोठे मोठे झालते आणि निबारा झालं. त्या बँड कसं असतं तसं झालं होतं. तसं तर नाही राधूला झालं, नुसती फुटकुळी आणि थोडीशी सुजली तरी पण रडतीय. ते जास्त धक्का लागल्यामुळे रडते बघा.
इथं हात लागतोय बर का
आला का पाय कमी दुखायला? गरम गरम हळद लावली बघा, माझ्या हाताला चटका घेतलं थोडं, पण तिला लावली.
काकी. काकी,
हाव
तिथं तिच्या हाताला इथं काय लागले बघ. इथं
तसं नसतं रे कृष्ण ढकलायचं बाळा. हा लागल्या बघ बर कसं होतंय.
इथं काय झालंय बघ ना. इथं
आपल्यातलं आपल्यात एक वेगळं असतं.
माझा की आता केसामुळे होता, ही केसामुळे होता.
इटकले. झटक.
मी मला हा पाय पोळ होत.
जाऊ द्या आता, असू द्या.
माझं लय पोळ.
10:45 वाजल्या तर आता लेकरांना झोपवते, लेकरं पण झोपणार. 10:45 वाजल्या बघ.
पांढरं पांढरं मम्मी बघ आता ह्याच्या.
तिथं बघा आता लेकरं काय करतात. ए काय करताय? कोण कोण आहे इथं बघू? ओम, त्रिशा काय करताय? लपाछपी खेळताय?
हा
पाय राहिला का दुखायचा आज?
हा.
रात्री रातभर झोपली नाही, आज जरा खेळते चांगली. <laughs> कशी बघते, ओळख पण नाही.
हे आम्हाला
ए ओम चल जेवण करा. त्रिशा जेवायचं का ग तुला? चला तुम्हाला दोघाला देते, एकामेकाच्या नादाने खाता. चला. ए तू अभ्यासाला चल रे, उठ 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 लवकर. दुर्गाने भात इकडं. आव आव तुला वाय, तुला पण खेळायचंय माझ्या बाबूला. काढ काढ, वड खाली वड. ही लागला, उठ तुम्ही दोघं येत ना, उगो दुखण्याला कार करता. आता दुर्गा आली.